चल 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 चल, चल ती सोयरीक करू, चल. टेन्शन घेऊ नको येड्या.
आम्ही आणा, आम्ही आणा, आम्ही असं टेन्शन घ्यायचं नाही भाऊ.
बसा बसा बसा. बसा, बसा, काय टेन्शन घेऊ नका.
भाई, तुला नवरदेव पसंत आला का?
हो माय, पसंत आहे.
काय आवाज येतो रे बाबा? कोण रे? नवरदेव पसंत आला काय की पोरीला? जरा बघूनच येतो. सरक ना कार्टी दरोट्यात उभं टाकली. काय झालं तुला होता नगर झोपायला इथं? कोणता नवरदेव बापा? बघू द्या जरा. कोणाचा आवाज रे बापू?
धोंडू बापू, पांडू बापूचा नातू आहे.
बापा, त्या पांड्याचा नातू आहे का रे? आ, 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 आ. घे रे याला धोत्रात घे रे. काठी कुठे? काठी घे रे याला, घे रे पा, घे रे याला, धोत्रातच घेतो आता.
मायो, मारून घ्यायले बा.
काय गेले रे बापू? आपण जाऊ पळून, नाही तर आपल्यावर ते सगळं एक दोन महिने येऊच नाही आपण.
बस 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 बस. नाही ना बघा गप्पा.
आबा बाबा बाबा, म्हातारा तर लय मारा बा. हे तर दोघं गेले पळून, राहिलो एकला. त्या पांडू बापूला फोन लावा लागतो.
लगे माफिया.
हॅलो.
हा माय बापू.
हा, पांडू बापू, तुझ्या नाताला लय माराले, ते धोंडू म्हातारा माराले.
कोण धोंड्या? मया नातवाला माराले का? माय आयलो हे माय.
अरे पांड्या, आला का रे तू? आता तू इथं गेला रे.
त्या मायला, म्हातार मला वाचवाय आलं की स्वतःच मराय आलं?
माय लग्नाच्या आधीच मारते काय की माय.
अरे पांड्या, तुला धोत्रात घेतो रे, ये रे.
धोंड्या, धोंड्या.
अरे पांड्या, अरे पांड्या.
नाही माराले माय.
मेलं तर म्हातार मरू दे बा, माझ्या सोयरिकीची तर वाट लावली, सगळी इस्टेट तरी माझ्या नावावर होईल.
हा बाबा बाबा, पळून गेलं माय काय.
तू पळाला रे. अरे, तुमच्या खानदानीला मारतो रे सगळ्या.